नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत कवठाची जेली करण्याची रेसिपी. करायला खूप सोपी आणि चवीला आंबट गोड. चला तर मग सुरुवात करूया. जेली करण्यासाठी लागणारे साहित्य: पिकलेले कवठ, साखर आणि पाणी. सर्वप्रथम सपाट बूड असलेलं भांडं घ्या व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गर चमच्याने गच्च दाबून सपाट करून घ्या. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. गर सपाट करून झाल्यावर त्यात बोटाचा एक कांडा बुडेल इतके पाणी टाका, साधारणतः दोन इंच. गर उकडून घेण्यासाठी कुकरमध्ये देखील पाणी टाका व मोठ्या गॅसवर उकडायला ठेवा. सात ते आठ शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करा व कुकरमधली वाफ जाऊ द्या. उकडलेला गर बारीक चाळणीने किंवा सुती कपड्यातून व्यवस्थित गाळून घेणे आणि ही कृती गर थोडा गरम असतानाच करून घेणे.
घेतलेले पाणी जितके निघेल तितकीच साखर त्या पाण्यात टाकून घ्या. तयार पाणी गॅसवर ठेवून एक उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवा. नंतर मीडियम गॅसवर शिजू द्या. मध्ये मध्ये ढवळत राहा. असा टेक्स्चर येईपर्यंत त्याला शिजवत राहा. एका खोल ताटाला तूप लावून घ्या. तयार मिश्रण त्यात काढा, जेणेकरून तयार झालेली जेली ताटाला चिटकणार नाही. थंड झाल्यावर आपल्या आवडत्या आकारात जेली कट करून घ्या. आपली आंबट गोड कवठाची जेली तयार.